नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. देवराष्ट्रे तालुका कडेगाव येथे रविवारी रात्री चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. कुंभारगाव रस्त्यालगत एका वस्तीवर दोन घरांचा दरवाजा फोडून सोने, मोबाईल, होम थिएटर, चार्जर असा मुद्देमाल लंपास केलाय. दुसऱ्या घटनेत शिरगाव रस्त्यालगत असलेल्या साळुंके वस्तीवर तीन चोरटे दिसल्यानंतर ग्रामस्थांनी त्यांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, पण जमावावर दगडफेक करीत चोरटे पसार झाले. याबाबतची अधिकची माहिती अशी: कुंभारगाव रस्त्यालगत असलेल्या जंगम वस्तीवर रविवारी रात्री वैभव रामचंद्र जंगम यांच्या घराचा दरवाजा उचकटून चोरटे घरात शिरलेत. कपाटातील 1.5 तोळा सोने, मोबाईल, होम थिएटर असा मुद्देमाल लंपास केला. काही वेळाने वैभव जंगम यांचे वडील लघुशंकेसाठी उठल्यानंतर घरात चोरी झाल्याचा प्रकार त्यांच्या निदर्शनास आलाय. त्यांनी कुटुंबियांना जागे करून घरात पाहणी केली असता चोरट्यांनी कपाटाचा दरवाजा उचकटून ऐवज लंपास केल्याचं दिसून आले. या घटनेत चोरट्यांनी घराजवळ असलेल्या कुत्र्यांना गुंगीच्या गोळ्या दिल्याचं दिसून येत आहे. तसेच झोपेत असलेल्या जंगम कुटुंबियांच्या अंगावर स्प्रे फवारल्याचे सांगण्यात येत आहे. सोमवारी सकाळी घराच्या आजूबाजूला पाहणी केली असता घराबाहेर चोरट्यांनी आणलेला कोयता, घरातील 2 बॅटऱ्या तसेच कुत्र्यांना टाकलेल्या औषधांच्या गोळ्या दिसून आलेत. काही अंतरावर बसून चोरट्यांनी मद्यप्राशन केल्याचंही निदर्शनास येत आहे. येथून जवळच असलेल्या संदीप गोवंडे यांच्या जनावरांच्या शेडलगत असलेल्या खोलीचे कुलूप चोरट्यांनी तोडले, मात्र तेथे मोबाईल चार्जरशिवाय चोरट्यांच्या हाती काहीच लागलं नव्हतं. दुसऱ्या घटनेत शिरगाव रस्त्यालगत असलेल्या साळुंके वस्तीवर साधारणतः मध्यरात्री राणोजी साळुंके यांना 3 चोरटे दिसून आलेत. काही ग्रामस्थांनी त्यांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, मात्र चोरट्यांनी ग्रामस्थांच्या दिशेने दगडफेक करत पलायन केले. सोमवारी सकाळी चिंचणी वांगी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक राहुल घुगे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. याबाबत वैभव जंगम यांनी तक्रार दिली. अधिक तपास सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलंय.